आज ऐन दहीहंडी उत्सवाच्या दिवशी शिर्डीतील युनियन बँक चौकात एका ST महामंडळाची बस आणि कार यांच्यात झालेल्या किरकोळ बाबवरून तब्बल दीड तास गोंधळ आणि नगर मनमाड रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली आहे. बस चालकाच्या सांगण्यावरून सरकारी वाहन असलेली ST बस उभी असताना तिला कार चालकानं धक्का दिला. मात्र यात कोणतेही नुकसान झालेले नसताना त्या कार चालक आणि सहकाऱ्यांनी अर्वाच्य भाषा वापरत दमदाटी करत पैसे मागितल्याचं सांगितलं. या प्रकारामुळे शिर्डीहून पुण्याकडे निघालेल्या ST बसमध्ये बसलेले प्रवासी तब्बल दीड तास हकनाहक ताटकळत बसून राहण्याचा मनस्ताप प्रवाशांना यावेळी झालाय. मोठी वाहतूक कोंडी होताच वाहतूक पोलीस घटनास्थळी हजर झाले आणि दोन्ही वाहने शिर्डी पोलीस स्टेशनला आणावे असे सांगितले. मात्र यावेळी ST बस ही पोलीस स्टेशनला पोहोचली, मात्र तो कार चालक तसाच पसार झाल्यानं ST चालकानं त्या कारचा नंबर देऊन योग्य ती कारवाई करण्याची मागणी शिर्डी पोलिसांना केली आहे.
थांबलेलो सर, आम्ही पोलीस स्टेशनला आलो, कंप्लेंट दिली आणि त्या हरामखोराने मला सांगितलं की तुम्ही जा भाऊ. मग तो चालला गेला, वापस चालला गेला, तो पडून गेला तो. चुकी माझी नव्हती सर, मी गाडी माझी जागावर थांबलेली होती. तो रस्ता चुकला, मागं घेतली त्याने गाडी आणि माझ्या गाडीला येऊन टच झाली त्याची गाडी. आणि परत उतरताना शिवीगाळ करत होता, गचंडी वगैरे पकडली सर त्याने माझी. हा, त्याचं नुकसान काहीच नाही, पण तरी शिवीगाळ करत होता. मला म्हणे पैसे दे, कलरला हे लागतील ते लागतील, हे करू ते करू, आणि तू पुढे चाल, मी तुला दाखवतो म्हणे, असं सांगत होता तो. चांगले तरुण पोर होते सर आणि तिथे सगळे उतरले, ते दमदुपटी करत होते सर. आमच्या कंडक्टरला बी बोलत होते ते. मग प्रवाशांना विचारून घ्या सर की चुकी कोणाची होती असं. तक्रार दिली सर, तक्रार दिली.
त्याच्या चुकीमुळे सर्व प्रवाशांची हॅरेसमेंट झाली, थांबावं लागलं. काही एक कारण नसताना त्याने ST ड्रायव्हरशी डोकं लावलं आणि मुद्दामून त्रास दिला आणि वरून सर्व म्हणजे ड्रायव्हरशी हुज्जत घालत होता किंवा शिवीगाळ करत होता. चुकी त्याची होती. सर्व प्रवाशांना 1 तास 1.5 तास पुण्यासाठी जाणारे प्रवासी होते गाडीत, सरांची हॅरेसमेंट झाली, गाडी 1 तास 1.5 तास लेट झाली त्याच्यामुळे.
ट्रॅफिक जवळजवळ
ट्रॅफिक जवळजवळ 1.5 तास जाम झाली होती. त्याच्या छोट्याशा चुकीमुळे सर यांना हॅरेसमेंट झाली आणि ट्रॅफिक जाम झाली आणि लोकांना जायला उशीर झाला बुवा असं सर्व प्रवाशांची होतं.
त्याचं बोलणं
त्याचं वरून चूक त्याची असल्यानंतर सुद्धा तो उद्धटपणे बोलत होता. ड्रायव्हरशी प्रवासी बोलत होते तरी प्रवासी सुद्धा तो हुज्जत घालत होता. त्या व्यक्तीवर कारवाई करावी आणि त्याला शिक्षा व्हावी. म्हणजे दुसऱ्यांदा तो असं कुठेही कोणत्याही म्हणजे ST महामंडळ सरकारी कर्मचाऱ्याला त्रास देणार नाही किंवा काय. आणि वरून तो ड्रायव्हरला कंडक्टरला शिवीगाळ करत होता किंवा लोकांनाही बोलत होता.
ST थांबलेली होती, त्यांनी मागे रिवर्स गाडी घेतली, त्याच्याने गाडीला त्या ST त्याचाच धक्का लागला आहे ST ला. आणि परत तो पोलीस स्टेशनला बोलवतोय कंडक्टर ड्रायव्हरला. आम्हाला खूप त्रास होतोय उन्हाचे आणि तानाचे, केव्हाचे बसलेलो आहे आम्ही गाडीमध्ये सकाळचे 8 वाजेपासून. त्याला आता बोलवणं केलंय गाडी घेऊन.
बस. हो, पूर्ण गाडी प्रवाशाने भरलेली आहे पूर्ण भाऊ. तो गोंधळ करून पळून गेला भाऊ तो आणि आम्हाला पोलीस स्टेशन मध्ये जमा करून चाल.
काय ह्यांना पण त्रास झालाय, तर आम्हाला त्रास झालाय. पण एक गोष्ट अशी आहे, काय ते मागून जे वाहन चालतात, मग गाडीचे त्यांना ब्रेकलेस चालू पाहिजे प्रत्येक गाडीचे. गाडी ब्रेक नाही मारला तर मागच्या काय पाहिजे, तर मागच्या येऊन धडकला ती चुकी त्याची. हे महामंडळ आहे, हे महामंडळ असल्यामुळे यांच्यावर केस होत नाही काय, पण परंतु त्या मागच्या गाडीवर केस होती. टू व्हीलर ठोकली फोर व्हीलरनी त्या केस होती, सायकल ठोकली टू व्हीलरनी त्या केस होती. ही गोष्ट बरोबर आहे. त्याच विचार करायचा त्याला, पण ठीक आहे, पण त्याला आहे ना फक्त पैसे पाहिजे होते. कारवाई झाली पाहिजे, नसेल झाली त्यांच्यावर केस करेन मी आखे पोलीस स्टेशनवर.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.